सावनेर तालुक्यातील खांडगाव येथील लाचखोर महिला ग्रामपंचायत सचिव महिलेस लाचलुचपत विभागाने 12,000 रुपयांची लाच स्वीकारताना रंगेहात अटक केली असून रत्नमाला लोकसिंह हिरापुरे असे लाचखोर महिलेचे नाव आहे. आरोपी महिला लोकसेवक हिने खांडगाव येथील ग्रामपंचायतमधील कचरा कुंडीचे, अंगणवाडीमधील सिमेंटचे गट्टू बसविण्याचे आणि गावातील सांडपाण्याचे RCC पाईपलाईनचे काम तक्रारदारास तसेच तक्रारदाराच्या नातेवाईक आणि मजूर यांना मिळवून दिल्याच्या मोबदल्यात लाचेची मागणी केली होती.
रत्नमाला लोकसे हिरापुरे असं लाचखोर महिला ग्रामसेविकेचं नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी महिला लोकसेवक हिनं खानगाव येथील ग्रामपंचायतीमधील कचराकुंडीचं, अंगणवाडीमधील सिमेंटचे गट्टू बसवण्याचं आणि गावातील सांडपाण्याचे RCC पाईपलाईनचे तक्रारदारास तसंच तक्रारदाराचे नातेवाईक आणि मजूर यांना मिळवून दिल्याच्या मोबदल्यात तसंच कामाचे पैसे तक्रारदार, नातेवाईक आणि मजुरांचे तसंच साहित्य खरेदी केलं त्या दुकानदाराच्या खात्यामध्ये लवकरात लवकर जमा करून दिल्याच्या मोबदल्यात बक्षीस म्हणून तिन्ही बिलाचे एकत्रित रक्कम ढोबळ मानानं 4 लाख रुपयांचे 5% प्रमाणे 20,000 रुपये लाचेची तक्रारदार यास मागणी करून सुरुवातीलाच तक्रारदारकडनं 8,000 रुपये स्वीकारून पडताळणीच्या वेळी उर्वरित 12,000 रुपये लाचेची मागणी करून तक्रारदार यांच्याकडून सापळा कारवाईच्या वेळी 12,000 रुपये लाच रक्कम स्वीकारताना आरोपी लोकसेवक स्वतः मिळून आल्यानं ताब्यात घेण्यात आलं आहे. केळवद पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सध्या बहुतांश शासकीय अधिकारी आणि कर्मचारी आपला पगार शिल्लक ठेवून लाचेच्या पैशावर आपलं घर भरत आहे, त्याच्यातून आपला शौक पूर्ण करत आहेत. यासाठी देवच आपल्या पाठीशी आहे असं गृहीत धरून अनेक अधिकारी आणि कर्मचारी निर्ढावले आहेत. अशांवर चपराक आवश्यक आहे. या कारवाईमुळे गावातील नागरिकांमध्ये खुशीचं वातावरण आहे.
बाबूजी, आपलं नाव काय आणि जे आज जे घटना घडली हे काय घडली हे सांगा मला.
सुनील. माझे नाव सुनील बापूराव राऊत आहे. मी वार्ड नंबर 2मध्ये राहतो आणि आज ग्रामसेवकने अँटी करप्शनची धाड पडली आणि तिच्या पेटीमधून, आलमारीमधून 12,000 रुपये काढले.
ते मागितले किती होते, कोणाकडून मागितले होते?
ते ठेकेदाराले वार्ड नंबर 2मध्ये नालीचे काम चालू आहे, त्या ठेकेदारांनी पैसे दिले आणि त्याच्यासोबत बहसबाजी झाली आणि पैसे देऊनसनी तो ठेकेदार निघून गेला.
तर ते <clears throat> असे गावातले किती लोक त्यांच्यापासून वंचित होते?
ते उदाहरणार्थ 7 वर्षापासून ते गावामध्ये ग्राम कार्य करत आहे आणि 7 वर्षापासून गोरगरिबाचे कोणत्याही प्रकारचे काम नाही झाले. ग्रामपंचायतमध्ये कामानिमित्त जाता असता त्यांनी सांगितलं की कोणतं काम आहे आणि हकलून द्यायचं. हे तर परस्पर काम करायचे. मोठे माणसं आले की त्यांना खुर्ची बसल द्यायची, गरीब गेले की त्यांच्या कामापासून त्यांना वंचित ठेवायचं.
ही कारवाई झाली तर कसं वाटते तुमच्या मनाला?
मला आनंद वाटते आहे की हे असं शासकीय माणूस असं कार्यरत करताय, हे चुकीचे आहे.
प्रतिनिधी Mangesh Urale, Nagpur, NTV news Marathi.